प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया समाजातील काही ठळक घडामोडी. प्रेरणा फाउंडेशनचा पाचवा वर्धापन व पुरस्कार वितरण समारंभ धूमधडाक्यात साजरा. प्रेरणा फाउंडेशनचा पाचवा वर्धापन दिन 25 मार्च 2023 रोजी कल्याणमधील आचार्य प्र. के. अत्रे रंगमंदिर या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थापिका अध्यक्षा दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांनी केले. यावेळी सामाजिक स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करण्यात आलेल्या सर्व मान्यवरांना पुरस्कार, ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर श्री चिंतामण म्हात्रे, दीनदयाल कुष्ठरोग संस्था संस्थापक अध्यक्ष, माननीय श्री जादूगर अभिजित, जादुई दुनिया अभिनेते, माननीय श्री संजीव जैन, इंटिग्रॉन चीफ इन्फॉर्मेशन ऑफिसर, माननीय श्री अविनाश म्हात्रे, दीनदयाल कुष्ठरोग संस्था सचिव, माननीय श्री विकास परब, प्रमुख मुंबई अग्निशामक दल फायर ब्रिगेड लीडिंग फायरमॅन, माननीय सौ अनिशा फणसलकर, अमोदिनी संस्था संस्थापिका अध्यक्षा, मॅरेज अँड चाइल्ड काउन्सिलर, माननीय रघुनाथ फडके, मुंबई आकाशवाणी केंद्र जितेंद्र अभिषेकी यांचे शिष्य, प्रसिद्ध गायक, माननीय गुरुनाथ तिरपणकर, जनजागृती सेवा समिती संस्थापक अध्यक्ष, माननीय रामजीत गुप्ता, मुख्य तपासी अधिकारी, अँटी पायरसी सेल मुंबई प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संस्थांचे समाजसेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता प्रेरणा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांना विशेष सहकार्य लाभले. सचिव वैभव गोविंद कुलकर्णी, उपखजिनदार दिव्या गावकर, सभासद रोहन गावकर, उपसचिव दिलेश देसाई, सभासद सौ वैशाली चांदेकर, सभासद सौ हेमा सुतार, ऋषिकेश देसाई, गौरव गोपाल कुलकर्णी व नरेंद्र कुलकर्णी. मंचावर उपस्थित मान्यवरांनी प्रेरणा फाउंडेशन अध्यक्षा दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांच्या कार्याचे कौतुक केले व मान्यवरांनी सर्वांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला कल्याणमधील आचार्य प्र. के. अत्रे रंगमंदिर या ठिकाणी 300हून अधिक सभासद, सदस्य व समाजसेवक तसेच नागरिक यांनी हजेरी लावून या कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. आलेल्या सर्व मान्यवरांचे दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांनी आभार व्यक्त केले व अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनलसह संपादिका सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णीसह मी न्यूज रिपोर्टर दिव्या गावकर.